महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने सिव्हिल हॉस्पिटल परिसर केला अतिक्रमण मुक्त. रस्त्यावरील छत्र्या, अतिक्रमण फलक केले जप्त करण्याची कारवाई करण्यात आली आहे. सांगली सिव्हिल हॉस्पिटलसमोरील मुख्य रोडवरील व्यावसायिकांची अतिक्रमणे महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने हटवीत हा रस्ता अतिक्रमणमुक्त केला आहे. महापालिका आयुक्त सत्यम गांधी अतिक्रमण मुक्त करण्याच्या सूचना दिल्या होत्या. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनानुसार अतिक्रमण विभागाचे कार्यकारी अभियंता दिलीप घोरपडे यांच्या सूचनेनुसार अतिक्रमण विभागाचे विक्रम घाडगे व पथकाने ही कारवाई केली. महापालिकेच्या या कारवाईमुळे सिव्हिल हॉस्पिटल चौक ते गारपीट चौक हा मार्ग अतिक्रमणमुक्त झाल्याने या रस्त्यावर मोकळा श्वास घेतला आहे. या मार्गावर दुतर्फा असणाऱ्या व्यावसायिकांनी आपले व्यवसाय बोर्ड, हातगाडे, टेबल, खुर्च्या रस्त्यावर मांडून अतिक्रमण केले होते. हा परिसर वैद्यकीयदृष्ट्या संवेदनशील असल्याने या मार्गावर क्षणाक्षणाला रुग्णवाहिका धावत असतात. मात्र या अतिक्रमणामुळे बऱ्याचदा रुग्णवाहिका वाहतूक कोंडीत अडथळत असल्याचे पाहायला मिळत होते. त्यामुळे या मार्गावरील व्यावसायिकांची अतिक्रमण काढण्याची मागणी सातत्याने होत होती. नागरिकांच्या मागणीनुसार आज अतिक्रमण विभागाने सिव्हिल हॉस्पिटलपासून गारपीट चौक या मार्गावर असणाऱ्या खोक्यांच्या समोरील अतिक्रमण हटवत रस्त्यावर असणारे साहित्यही जप्त केले आहे. अतिक्रमण विभागाच्या या कारवाईमुळे आता हा मार्ग वाहतूक दृष्टीने मोकळा झाला आहे. वैद्यकीयदृष्ट्या संवेदनशील असणाऱ्या या मार्गावर यापुढे कोणतेही अतिक्रमण होणार नाही, याबाबत महापालिका प्रशासनाने दक्षता घ्यावी, अशी अपेक्षा करत स्थानिक नागरिकांना वाहनधारक व्यक्त करीत आहेत. महापालिकेने केलेल्या आजच्या सर्वसामान्य नागरिकांना समाधान व्यक्त केले आहे.
आवाज नाही तर पटकन काढून घ्या ते.
मी सम्यक मराठी न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला शरबतवाले, गाडा काढा. जोडीवरची गाडी काढा ती सगळे.